व्हेरायटी अरे कुठलं गाव कोणतं आपलं?
आर्यन सोनगिरी सिन्नर.
तालुका? धन्यवाद दादा. तुम्ही काय आणलं दादा?
कारले चालले.
एकच गाव का?
एकच गाव.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होता दुपारचे बारा वाजून सत्तावन्न मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता. ही गेलेली एकशे सव्वीस रुपये कॅरेट, एकशे सव्वीस रुपये कॅरेट.
ही काय दोनशे पंचेचाळीस ने गेली कॅरेट.
हां, कॅरेट शाईन व्हेरायटी बाबा, दोनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट.
हा, शाईन शाईन.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. शाईन काकडी. कुठले गाव कोणतं आपलं?
देवगाव. देवगाव पेठ.
देवगाव पेठ. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आणलेली दादानी, सागर व्हेरायटी, गेली चारशे अकरा रुपये कॅरेट. कुठल्या गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
ता गाव दिंडोरी तालुका आहे, दिंडोरीमध्ये राहता.
दिंडोरी.
धन्यवाद. चारशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. कोणती व्हेरायटी हो दादा?
वनिता वनिता.
तुम्ही खटवाडचे ना?
खतवडचे.
दिंडोरी.
दिंडोरी.
आज कमी गेलं हो, पंधरा ऑगस्ट आहे ना, त्याच्यामुळे.
आज भाव कमी झाला. पंधरा ऑगस्ट.
तीनशे बासष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, वनिता व्हेरायटी, चौदा किलो वजन. पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you तुम्हाला पण.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचं वनिताचं गिलका हे दादानं आणलेलं आहे. गेले तीनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट. कुठल्याचा गाव कोणतं आपलं?
हा, चांदोरी.
गाव चांदोरी, तालुका? तालुका.
तालुका निफाड.
धन्यवाद. तीनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे.
सुनील भाऊच आहे का?
मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आणलेला आहे दादानी, नागा व्हेरायटी. दादा किती कॅरेट आणले आज?
संपलंय ते काय
किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
आज कॅरेट तीस कॅरेट आहे ना.
काय भाव गेला दादा?
सहाशे रुपये.
सहाशे फिक्स.
हा, सहाशे रुपये.
कोणती व्हेरायटी?
नागा.
नागा. नागा व्हेरायटी मित्रांनो, सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पंधरा किलो वजन. गावाचं नाव सांगा ना दादा.
गणेशगाव मोहाडी, दिंडोरी तालुका.
तालुका? धन्यवाद. सोबतीच का?
सतराशे द्या ना
मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची माल पाहू शकता. ही किलो चारशे ऐंशी रुपये कॅरेट,
दादा होत्या ना, काय राव डोक्याला लावतो
चारशे ऐंशी रुपये कॅरेट.
म्हणतो नाही बाप.
पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो, दहा किलो वजन, पाचशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादांना आणलेली आहे. दादा नाराज आहेत आज. काय रे भाऊ, सॉरी, ऐंशी कॅरेट आणले. कोणती व्हेरायटी?
पंढरपुरी.
पंढरपुरी शिमला मिरची आहे मित्रांनो. काय भाव गेला दादा?
पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास रुपये कॅरेट. समाधानी आज?
हो आहे.
गावाचं नाव सांगा ना.
शिंदेवाडी.
शिंदेवाडी, तालुका?
शहा पंचाळा, सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद. पाचशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पंढरपुरी मिरची. बाकीच्या व्हेरायटीचे काय भाव झाले? पॅलेडियन?
चारशे साठ सत्तर असं.
ओके, धन्यवाद दादा. पाचशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो, दहा किलो वजन, पंढरपुरी शिमला मिरची. साडेपाचशे. मित्रांनो, पिकाडोर मिरची आली दादा. आज किती कॅरेट आणले दादा?
आज चौतीस.
चौतीस कॅरेट.
अ वहिनी,
अशा प्रकारची पिकाडोर मिरची आहे, तीनशे नव्वद रुपये. तीनशे नव्वद ना? तीनशे नव्वद रुपये कॅरेट, दहा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय माल पाहू शकताय, गेलं दोनशे रुपये कॅरेट. दोनशे रुपये गेलं बाबा हे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, दोनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय. आज किती कॅरेट आणले दादा? किती कॅरेट आणले?
सत्तर.
काय भाव गेले?
चारशे एक्कावन्न.
चारशे एक्कावन्न. चारशे एक्कावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, गॅलम भरता. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव. तळेगाव ठीक आहे, संगमनेर. पाच गेले का हो माझे वैशिष्ट्य?
ओके, धन्यवाद.
हा गेले. पाच गेले ना?
किती आणले दादा कॅरेट?
पन्नास कॅरेट.
पन्नास कॅरेट. काय भाव गेला दादा हे?
चारशे तीस रुपये.
चारशे तीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हलके माल काय भाव झाले?
दोनशे अडीचशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
चांदवड जोपूर.
जोपूड. धन्यवाद. चारशे तीस रुपये कॅरेट कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, बारा किलो वजन, बारटोक वांगे. ते लाजतात. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आणलेलं आहे बाबांनी. बाबा किती कॅरेट आणले आज? आज किती कॅरेट आणले?
चाळीस.
चाळीस कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
सोनगिरी.
ते समोर सोनगिरीचे भेटले मला, ती पूर्ण गँग आहे ना.
आहे ना आमच्याच गावची.
अच्छा, कारले आर एन व्हेरायटी. काय भाव गेले?
चारशे.
चारशे. धन्यवाद बाबा. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, कारले. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज? Hello market Nashik. काय आणलं आज?
कारले.
कारले. काय भाव गेले दादा?
कारले साडेचारशे.
कोणती व्हेरायटी?
आरेन.
अरे कुठले गाव कोणतं आपलं?
सोनगिरी.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. तुम्ही काय आणलं दादा?
कारलेच आणले.
एकच गाव का? धन्यवाद. चारशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो. आर्यन व्हेरायटीचा अशा प्रकारचा कारला आहे, चौदा किलो वजन. तुम्ही काय आणलं?
कारलेच.
एकच गाव का? सोनगिरी.
सोनगिरी.
तुमचं दादा गाव?
ते पण सोनगिरी. काय सगळे कारले सोनगिरीचे.
ओके, धन्यवाद.
ते बाई हे काय शेतकरी बाई.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलं दादा आज?
कारले.
कोणती व्हेरायटी?
आर्यन.
काय भाव गेला?
साडेचारशे.
हे का? ओके, धन्यवाद. काकांचं पण कारलं आहे अशा प्रकारचं, चारशे पन्नास रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? जास्तीत जास्त भाव याच्याही वरती आणि कमीत कमी?
चारशे साठ रुपये. कमीत कमी तीनशे ऐंशी.
धन्यवाद काका. मित्रांनो, अशा प्रकारचं लाल वांगा आहे, माल पाहू शकता. हे गेले साडेपाचशे रुपये कॅरेट, साडेपाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची मेघना वांगे माल पाहू शकता. हे गेले सहाशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, सहाशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे आहेत, माल पाहू शकता. हे गेलेलं आहे पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट.
कुठे रे?
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे माल पाहू शकता. हे गेले तीनशे वीस रुपये कॅरेट.
कोणाला पुण्याला कुठं सोडायला?
मित्रांनो, तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारची लांबडी वांगे माल माल पाहू शकता, बारा किलो वजन. किती कॅरेट आले दादा?
छत्तीस कॅरेट.
छत्तीस कॅरेट. काय भाव गेले?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर. कुठले गाव कोणतं आपलं?
जानोरी.
हां, जानोरी, तालुका
जानोरी. दिंडोरी.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं माल आहे लांबडी वांगे. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे दादांना आणलेले, माल पाहू शकता. ही कोणती व्हेरायटी हो?
या बाई याला माहिती.
माऊली व्हेरायटी कोणती आहे?
सतरा छत्तीस.
सतरा छत्तीस. किती कॅरेट आणले आज?
आज कॅरेट नव्वद आहे.
काय भाव गेला?
चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
तेजस पिंपरे डिकले.
नाशिक.
हो, डिकले.
तुमचं आडनाव टिकले का? ते आमदार साहेब ते मग नातेवाईक आहेत का? धन्यवाद. चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, लांबडी वांगे, सतरा छत्तीस व्हेरायटी. दादा नमस्कार. काय आलं दादा आज?
नमस्कार. कारला आणले.
काय भाव गेलं?
अजून निलाव नाही झाला.
बघू काय भाव जात आहे ते.
एवढे काबार कष्ट करून परवडत नाही मला.
मित्रांनो, अशा प्रकारचा सम्राट व्हेरायटीचा दुधी आहे माल पाहू शकता, एकशे दहा रुपये कॅरेट. आपला आहे
एकशे दहा नाही हो.
एकशे दहा म्हटलं, बदला माल एकशे दहा रुपये कॅरेट अठरा नग मित्रांनो.
हे मध्ये गाव नाही का?
ये तीस का क्या?
अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे मित्रांनो, पाहू शकता माल. दादा व्हेरायटीचं नाव काय?
कृती कृती
प्रीती व्हेरायटी. काय भाव गेली?
छत्तीसशेला तीस, दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. पंधरा कॅरेट आहे, पंधराचा लिलाव आहे तो.
तीस कॅरेट आहे.
नाही नाही आहे तीस कॅरेट, पण पंधराचा लिलाव आहे.
पंधराशे निलो, पंधराशे निलो आहे.
दोनशे चाळीस. चांगली गेली, दोनशे चाळीस रुपये कॅरेट. आपने लिया क्या? नमस्कार किरण भाऊ, किती कॅरेट आणले आज?
नमस्कार. हे छप्पन एवढे द्या.
छप्पन कॅरेट. अशा प्रकारचा माल आणला दादानी, पाहू शकता माल. कोणती व्हेरायटी दादा ही?
निर्मल अठ्ठेचाळीस,
काय भाव गेला?
दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये.
दोनशे अठ्ठ्याऐंशी. जास्तीत जास्त भाव निघाला ना?
हो, तीनशे पर्यंत आहे जास्त.
ओके. आणि बदला माल?
बदला माल सत्तर ऐंशी शंभर.
ओके. गावाचं नाव सांगा.
आम्ही थेरगावचे, निफाड.
तालुका? धन्यवाद दादा. जिल्हा नाशिक. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता अठरा नग.
बायका पोरं घरी वाट पाहते, ते स्वस्त टिकू राहिली ना, त्याच्यामुळे मग आपल्याला खाली यावं लागत आहे.
काय म्हणणे, आज किती कॅरेट आणले?
आज एक बत्तीस कॅरेट.
विकले का नाही काही?
हो मग दहा बारा कॅरेट विकले ना.
काय भाव दिला आज?
एकशे तीस, एकशे चाळीस, दीडशे जसं येईल तसं चाललंय.
ओके. को क्वांटिटीवर एकशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, बारा नग. कोणती सेंट व्हेरायटी का? सेंट व्हेरायटी बारा नग. किती कॅरेट आणले जातात आज?
आठ चाळीस, दोनशे वीस रुपये.
काय भाव जाते फायनल? धन्यवाद. दोनशे वीस रुपये कॅरेट बारा नग.
होईल का बोल ना?
ही चारशे रुपये. चारशे
चारशे चारशे.
एवढं कमी का विकताय दादा? स्वस्तात कमी भाव आहे तुमचा बाकीच्यापेक्षा खूप.
भाऊ जे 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 द्यायचं तेच घ्यायचं, काय त्याच्या वाचून आम्ही नाही. लाख रुपये सांगायचे, पन्नास हजार यावर करायचं कोण सांगत स्वतः काम दोन जमायचं.
बरोबर आहे.
चारशे रुपये.
जाळी खूप भरलेली आहे. तेरा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट मित्रांनो.
चांगले मी आता चला चारशे वीस घ्या. चला द्या द्या मावशी.
घ्या भाऊ, काय असं करता काय माहिती.
ये मला शंभर करा. नका जीव घाला, चाळीस आणि वीस नको करा.
फायनल भाव मित्रांनो साडे साडेचारशे रुपये कॅरेट.
जीव घालून माल जात नाही तो मन मोकळ्या शेतकऱ्याला दिला ना तर मोकळ्याला जातो.
राधिका व्हेरायटी, तेरा किलो वजन. वजन नाही काय मित्रांनो, दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. लालिमा व्हेरायटी पाच किलो निघते का आपल्यावर जवळपास.
मित्रांनो, साठ नव्याण्णव अशा प्रकारचा माल आहे. माल पाहू शकता. किती गेले? एकशे नव्वद रुपये वजन. एकशे नव्वद. दादा, किती वजे आणले आज? किती वजे आणले?
हे साठ होते आणि एकशे तीस होते.
काय भाव गेली?
हे दोनशे रुपये गेली.
दोनशे आणि एकशे नव्वद ना? ओके. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव सिन्नर.
धन्यवाद. एकशे नव्वद रुपये वजन.
चांगला व्हिडिओ काढ, व्हिडिओ कोण रिपोर्टर आहे का? त्यांचं काहीतरी बोलतो का नाही? नुसता माल बघतो, व्हिडिओ काढतो मला. हे बघ हे सरकार.
दादा, कोणती व्हेरायटी? पंधरा बावीस.
पंधरा बावीस.
काय भाव गेली?
गेली दोनशे वीस.
दोनशे वीस. धन्यवाद दादा. तुमची काय भाव गेली? किती वजे आणले दादा आज?
ही बासष्ट.
बासष्ट वजे. गाडी आपलीच आहे का?
गाडी आपलीच आहे, आपलीच.
भाड्याची आहे का घरची आहे?
घरची.
चला, भाडं तरी वाचलं. <laughs> हे काय नाव? मालकीन.
हा.
हे वहिनीचं नाव का? <laughs> साठ नव्याण्णव व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची <clears throat> दादानं आणले. किती वजे आणले?
हे बा बासष्ट.
बासष्ट वजे. काय भाव गेले दादा?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. गावाचं नाव सांगा ना एकदा.
अर्धापूर. अर्धापूर सिन्नर. सिन्नर तालुका. तालुका सिन्नर तालुका.
हो, सोबतच का? धन्यवाद. आज किती कॅरेट आणले दादा? हा, किती कॅरेट आणले आज? कमी आणले का? तीनशे तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आर एम आर व्हेरायटी तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा जातोय पाचशे रुपये कॅरेट. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले दादा आज?
तीस.
शाहू टोमॅटो काय भाव दिला आज शेवटी?
सातशे रुपये.
सातशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल चालू आहे, पाहू शकता. शाहू टोमॅटो सातशे रुपये फायनल. सातशे का? कुठल्या गाव कोणतं आपलं?
तास नळवाडी,
तालुका सिन्नर.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
ओके, धन्यवाद. अजून काय सांगाल, याचा फायदा झाला का कसं यावर्षी?
यावर्षी बरं झालं थोडं.
आहे ना, चांगलं. आर टी ओ मार्केटला नाही गेले?
तिकडे नाही, इकडे किरकोळ विकतो आपण अजून. माल कमी निघतो ना अजून.
माल कमी आहे म्हणून ना? ठीक आहे, धन्यवाद दादा.